नमस्कार, जय महाराष्ट्र शिवसैनिकांनो. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे अखेर दिल्लीत. भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय नेत्यांचे धाबे दणाणले. उद्धव ठाकरे घेणार शेतकऱ्यांची भेट. तसेच महाराष्ट्रासह देशभरात उद्धव ठाकरे इंडिया आघाडीच्या सर्वात मोठ्या या पदावरती. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीला काँग्रेसने दिला सर्वात मोठा झटका. ठाकरे ठाकरे म्हणजेच भाजपचं सर्वात मोठं त्यांना अडवणारं नाव. जर भाजपला कोण देशभरात अडवू शकेल ते म्हणजे उद्धव ठाकरे. आता हेच उद्धव ठाकरे आता दिल्ली दौऱ्यावरती येत आहेत आणि शेतकऱ्यांची देखील ते आता भेट घेत आहेत. आंदोलक शेतकऱ्यांना भेटल्यानंतर भाजपला याची सर्वात मोठी भीती लागून राहिली आहे. जर ठाकरे भेटले तर संपूर्ण देशभरामध्ये शेतकऱ्यांकडे सहानुभूतीची लाट इंडिया आघाडीकडे वळू शकते. ठाकरेंचा एवढा दरारा आहे याचीच भीती आता भाजपला लागून राहिली. त्यामुळे उद्धव ठाकरे दिल्लीकडे रवाना होत असल्याने महाराष्ट्राच्या नेत्यांसह दिल्लीत देखील सध्या खूप मोठी चलबिचल सुरू झाली आहे. उद्धव ठाकरेंना सध्या भाजप देशभरात एकाच नेत्याला घाबरते. त्यामुळे उद्धव ठाकरे दिल्लीत इंडिया आघाडीचं सर्वात मोठं पद जर दिलं गेलं तर भाजपचा दारुण पराभव होऊ शकतो, अशी सर्वत्र देशभरात चर्चा आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया व्यक्त.